नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण काही अपडेट पाहणार आहोत. यामध्ये झेडपीचा निकाल, नंतर MIDCची परीक्षा, नंतर जलसंपदा याची अंतिम निकाल, तसेच पनवेल महानगरपालिका तसेच नगर परिषद भरती 2024 याबाबतची. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर अगोदर आपण zp bharti 2023 याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, सुभाष शेळके यांनी आपल्या ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. सर्व जिल्हा परिषदांमधील झालेल्या परीक्षांचे निकाल या आठवड्यात जाहीर होतील. तर मित्रांनो, संपूर्ण निकाल जे आहे या 20 तारखेपर्यंत जाहीर होण्याची शक्यता आहे. यांनी या ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. तर नंतरची अपडेट आहे पनवेल महानगरपालिका याबाबतची. तर मित्रांनो, जर तुम्ही पनवेल महानगरपालिका यामध्ये एक्झाम दिलेली असेल तर आता याची निवड सूची तयार करण्यात आलेली आहे. ठीक आहे, यामध्ये निवड झालेली विद्यार्थी आणि वेटिंग लिस्टवाले विद्यार्थी दोघांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर एकूण 41 संवर्गापैकी 27 संवर्गाची या ठिकाणी निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. तर संपूर्ण निकाल तुम्ही या साईटवरून डाउनलोड करू शकता किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला हा संपूर्ण निकाल पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी स्वच्छ निरीक्षक, वाहन चालक, कनिष्ठ अभियंता, वाहन चालक हलके, कनिष्ठ लिपिक, तर या 27 पदाची निवड सूची आणि प्रतीक्षा सूची जाहीर करण्यात आलेली आहे. तुम्ही संपूर्ण सूची पाहू शकता. आणि हे जे 14 संवर्ग राहिलेले आहे यांचे निकाल येणाऱ्या आठवड्यामध्ये जाहीर केला जाणार आहे. ठीक आहे, तर या 14 संवर्गाचा निकाल 7 दिवसाच्या आत या ठिकाणी जाहीर करण्यात येणार आहे. संपूर्ण माहिती मित्रांनो दिलेली आहे, हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचे. ठीक आहे, निवड सूची आणि प्रतीक्षा सूची या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. तर नंबर 3ची जी अपडेट आहे ते MIDC सिलेबसबाबतची. ठीक आहे, अभ्यासक्रम या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भरलेला आहे त्या पोस्टचा सिलेबस या ठिकाणी चेक करायचा. या ठिकाणी पदाचं नाव दिलेलं आहे, पदाचं नाव व्यवस्थित चेक करायचं. सहाय्यक, नंतर सहाय्यक जनसंपर्क अधिकारी, नंतर उपमुख्य लेखाधिकारी, नंतर लेखाधिकारी. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. आपल्या पदानुसार हा सिलेबस व्यवस्थित चेक करून घ्यायचा. हा जो संपूर्ण सिलेबस आहे हा तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर पण उपलब्ध केलेला आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला हा सिलेबस मिळून जाईल. तसेच माहितीचा अधिकार अधिनियम 2005, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या कर्मचाऱ्याकरिता सेवा नियम 1970 हा पण तुम्हाला प्रश्न विचारला जाणार आहे. आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 यावर पण तुम्हाला एक्झाममध्ये प्रश्न विचारला जाणार आहे. चौथी अपडेट आहे, जर तुम्ही जलसंपदासाठी परीक्षा दिलेली असेल तर आता याची फायनल रिस्पॉन्स शीट जी आहे ती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. संबंधित विद्यार्थ्यांनी आपली फायनल उत्तरपत्रिका चेक करून घ्यायची. 14 फरवरीला हे रिस्पॉन्स शीट उपलब्ध करून देणार होते. आता याची लिंक सुरू करण्यात आलेली असून आपली रिस्पॉन्स शीट तुम्ही चेक करून घ्यायची. हे साईट दिलेली आहे मित्रांनो, या साईटवर जाऊन तुम्हाला आपला रिस्पॉन्स शीट पाहता येणार आहे किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला रिस्पॉन्स शीट पाहण्याची लिंक उपलब्ध केल्या जाईल. तर पाचवी जी अपडेट आहे ते नगर विकास खात्यामध्ये 3720 पदांची भरती होण्याची शक्यता आहे. यामध्ये गट क व गट ड पदे रिक्त आहे आणि भरती करण्यासाठी मुख्यमंत्र्यांना पण निवेदन देण्यात आलेले आहे. तर आचारसंहितापूर्वी ही भरती येण्याची शक्यता आहे, लक्षात ठेवायचं. तर सरळ सेवेची सध्या एकमेव ही भरती राहिलेली आहे, जे मार्च महिन्याच्या अगोदर येण्याची शक्यता आहे. ठीक आहे, हीच एक महत्त्वाची भरती राहिलेली आहे. यामध्ये गट क आणि गट ड या दोन्ही प्रकारच्या पदांचा समावेश असणार आहे. टोटल 3720 जागा या रिक्त आहे. तर मित्रांनो, या पाचही जे अपडेट खूप महत्त्वाचे आहे. त्या पाचही अपडेटची संपूर्ण माहिती हे तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाणार आहे. जसे की MIDC बाबतचा संपूर्ण सिलेबस, जलसंपदा विभागाची उत्तरपत्रिका डाउनलोड करायची लिंक, यासारखी संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आपली व्यवस्थित माहिती चेक करून घ्यायची. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, येणाऱ्या 10 दिवसामध्ये जलसंपदा विभागाची तर गुणवत्ता यादी या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. म्हणजे तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले आहे हे येणाऱ्या 10 दिवसामध्ये जाहीर केल्या जाऊ शकते. ठीक आहे, तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.